जिल्हास्तरीय भरारी पथकानं akole तालुक्यातील मेसर्स जय संतोषी माता कृषी सेवा केंद्र, धामणगाव पाट इथं छापा टाकून मोठ्या प्रमाणावर अनधिकृतरित्या युरिया खत साठा आढळून आला. तपासणी दरम्यान ई पास प्रणालीत फेरबदल करून शासनाची फसवणूक केल्याचं उघड झालं असून या प्रकरणी akole पोलीस ठाण्यात तालुका कृषी अधिकारी सचिन गिरी यांच्या फिर्यादीवरून खत नियंत्रण शासन आदेश 1985, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 आणि भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत विविध कलमान्वये दत्तात्रय गोपीनाथ शेळके या दुकानदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. akole शहरातीलही काही दुकानांमध्ये असे गैरप्रकार सुरू असून यानंतर कारवाई काही दुकानदारांनी आपल्या युरिया साठा इतरत्र हलवला असल्याची माहिती समोर आली आहे. अशा खत विक्रेत्यांवर ही कडक कारवाई होण्याची गरज आहे. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.